महाराष्ट्र सरकार आदेशानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला कंपनीत प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे. मग हे काय फक्त माझ्या महाराष्ट्रातल्या कामगारांसाठी आहे का? वा, या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे माझे मित्र जितेंद्र भावे सर पण या ठिकाणी आले. मी एकतर हे बघा, आमचा त्यांचा पक्ष आहे, माझी भूमिपुत्र फाउंडेशन, आमचं जरी वेगवेगळं असेल, रस्ते वेगवेगळे आहे, परंतु लढाई मात्र आमची राष्ट्रहिताची आहे. आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, आम्ही जिथं अन्याय होतो शोषित पीडितांच्या न्याय हक्कासाठी लढणारी माणसं आहे. विशेष म्हणजे बघा, आपण शासनाचंच नियम त्यांना हे करतोय. महाराष्ट्र सरकारच्या आदेशानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला कंपनीत प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे.
कोणत्याही कर्मचारी. हां
बघा, आणि इथं आता 400 UPMPचे भैय्यमध्ये काम करताय, 400, म्हणजे अशी भयान परिस्थिती आहे.
हां
आणि बघा, मग हा नियम यांनी महाराष्ट्र शासनाला सुद्धा ही कंपनी मानत नाही. बघा, म्हणजे अशी भयान परिस्थिती आहे.
हीच ती साटेलोटे भांडवलशाही म्हणजे क्रोनी कॅपिटलिझम. सगळे एकत्र येतात आणि सामान्य जनांना नाडतात.
यासाठी
आणि आज भूमिपुत्र फाउंडेशन या भूमिपुत्रांसाठी आवाज उठवतंय, तर त्याच वेळेला इथे नोटीस लावून सुद्धा त्या नोटीसला वाटाण्याच्या अक्षता दाखवण्याचं दुष्कृत्य या जिंदल प्रशासनाकडनं होतंय.
ते मागे जा ना तुम्ही, मागे. हां
तर जिंदलनी काय सगळंच विकत घेतलं की काय? हा, सगळंच विकत घेतलं? कसं चाललंय, काय चाललंय तुमचं? आणि ज्या पद्धतीनं संघर्ष होतो आहे, ज्या पद्धतीनं वारंवार वारंवार सारख्याच जाळपोळीच्या घटना होत आहे, याचं कोणी कधी संशोधन किंवा तपास करणारच नाहीये का? याच्या मुळाशी जाऊन काही शोधायचंच नाही का? लोकशाही नुसती नावालाच ठेवायची का? संविधानाचं राज्य फक्त नावालाच ठेवायचंय का तुम्हाला? जनसामान्यांचे अधिकार, हक्क हे पूर्णपणे मारलेच गेले पाहिजे ह्याच्यासाठीच सरकार आता प्रयत्न करतंय का काय, अशी एकंदरीत शंका येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. इंडस्ट्रियलायझेशन झपाट्यानं कमी होतंय महाराष्ट्रात, त्याच्या मागची कारणच ही आहेत की कामगार हिताचे कायदेच उरले नाही आता. आणि सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या हळूहळू हळू, आता परवा काळबादेवीला गेलो होतो मी, तिथं सगळं ट्रान्सपोर्टरचं हब होतं. एशियातली सगळ्यात मोठी कापड बाजारपेठ होती. 90% उद्योग गुजरातला शिफ्ट झाला, 10% शिल्लक राहिला. आता ते जे ट्रान्सपोर्टर तिथे जे काम करतात त्यांना ते ई चलनाद्वारे इतकं उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे की तोच प्रकार इथं पण आहे.
हां नाही हां
सगळ्यांनी जागा जमिनी दिल्या, सगळ्यांना तुम्ही लालूच दाखवली, 5 स्टार MIDC, सगळ्या भूमिपुत्रांना हाताला काम मिळणार, प्रत्येकाला उद्योग धंद्यामध्ये व्यस्त करायला मिळणार, प्रत्येकाचे उद्योग धंदे वाढणार, सगळीकडे समृद्धी येणार. काय केलं तुम्ही? लुटपाट. आणि आम्ही निवडून दिलेले जे नेते वगैरे सगळे आहेत ते सगळे तुमच्या खुट्याला बांधून टाकले तुम्ही.
तर हे क्रोनी कॅपिटलिझमचं अतिशय घाणेरडं उदाहरण आम्ही इथे या जिंदालमध्ये वारंवार होणाऱ्या जाळपोळीच्या घटनांवरनं सांगतोय. ही मॅनेज केलेली आग आहे असं सगळीकडे दबक्या आवाजात बोललं जातं.
नक्कीच.
हा, हे सगळे उद्योगपती मुद्दाम जाळतात आपल्या या कंपन्या, बोललं जात आहे दबक्या आवाजामध्ये. ते खरं किती खोटं किती आम्हाला माहित नाही.
आज अशी एक माहिती मिळते, नागरिकांमध्ये चर्चा आहे, अधिकाऱ्यांमध्ये 6,500 कोटी रुपयाचं नुकसान झाल्याचं कंपनीचा दावा आहे. ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं रॉ मटेरियल होतं, स्क्रॅप होतं. मग ही कंपनी हे स्क्रॅप जर त्यांना आग विझवण्याची तरतूद नाही आहे, आग विझवण्याची यंत्रणा नाही आहे, मग हे सगळं का करते, का करते ही कंपनी? म्हणजे इथं आमच्या जीवाशी खेळते. इथं ज्या गॅसच्या टाक्यांपर्यंत आग गेली तर जवळपासची सगळी 3-4 गावं खाली करावी लागली. म्हणजे आम्ही स्वतः त्या नागरिकांना जवळच्या गावांमध्ये घेऊन गेलो आणि त्यांना सुरक्षित ठेवलं. म्हणजे जीव आमचा धोक्यात आणि रोजगार मात्र परप्रांतीयांना. आम्ही प्रांतवाद नाही करत आहे, परंतु मला इथे एकच सांगायचं की ज्यावेळेस कंपनीला आग लागली, माझा तालुका धोक्यात होता, त्यावेळेस जे भगोडे जे पळून गेले, महाराष्ट्र सोडून गेले, त्या भगोड्यांना आता परत इथं तारा देऊ नये. मग इथं माझ्या तालुक्यातल्याच मुलांना म्हणजे 4-5 हजार मुलं कामगार काम करतात आणि या ठिकाणी माझ्या तालुक्यातला तिथं 50-100 मुलंसुद्धा नाही, जे आहेत ते कॉन्ट्रॅक्टमध्ये, हो स्थानिक होते ना, हां भूमिपुत्र,
आग विझवायला स्थानिकच होते ना, आग विझवायला भूमिपुत्र होता. सगळ्या आगींच्या वेळेला भूमिपुत्र स्वतः रिस्क घेतो आणि त्यालाच बाहेर काढलं जातं आणि बाहेरच्या लोकांना तुम्ही आतमध्ये घालता.
हां आणि
आता या सगळ्या आदेशाची पायमल्ली होऊन आतमध्ये 400 कामगार आहे, याचं उत्तर कोण काढणार?
हां हो. मान्य जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, जर आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक विभागाने जर प्रामाणिकपणे काम केलं तर ह्या अशा वेळ कधी येणार नाही. आता बघा, तुम्ही नोटीस बजावून मोकळे झाले, नोटीस बजावलं पण मग त्याचं बजावणी होते का नाही पाहायला कोणीच येत नाही. का बरं येत नाही कोणी? म्हणजे तुम्ही नोटीस बजावल्यानंतर इथं पाहायला आलं पाहिजे का ही अंमलबजावणी होते का. मग आम्ही आरोप करतोय, आम्ही जे सांगतोय, दावा करतोय, मग तुम्ही कमीत कमी ते तेवढे आहे का नाही ती पाहणी तर करा. आणि आम्हाला सांगितलं जातं मध्ये घर आहे त्यांचे, बरं आग लागली तेव्हा ते पळून गेले ना, आता काय त्यांचे घर आहे, त्यांचं काय तिथं काय त्यांना काय घरकुलं दिले का तुम्ही? हां, मग म्हणे मग घर आहे मध्ये, मग घरी मध्ये मग तुमच्याकडे काम नाही करणार आहे का? म्हणजे ही जी इथं भूमिपुत्रांना टाळण्यासाठी आणि महाराष्ट्र शासन अभिमानाने सांगतं स्थानिकांना 80% प्राधान्य द्या, मग कुठे 80%? अरे 20% सुद्धा नाही.
20% प्राधान्य आहे, 20% प्राधान्य आहे, 80% दुसऱ्यांना.
अहो नाही नाही 20% पण नाही, नाही 20% पण नाही ना, इथं 1% सुद्धा प्राधान्य नाही.
आणि हा संघर्ष भूमिपुत्र फाउंडेशन करत असताना काल त्या माणसाचा इथं जीव गेला असता तर हे निर्डावले पण येतं कुठून? ही डेअरिंग करतातच कसे? म्हणजेच सगळ्यांची मिलीभगत आहे. सत्ताधारी 288 आमदार विरोधकांसहित ते सगळे इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये? हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या मुख्य सचिवापासून तर थेट खालच्या कलेक्टरपासून तर तहसीलदार आणि शेवटचा या गावचा तलाठी आणि त्याचा कोतवाल आणि त्याचा पोलीस पाटील इथपर्यंत ती लिंक आहे का? हा मोठं प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. सगळ्यांनीच खुट्याला बांधून घेतलं काय स्वतःला? म्हणजे आदेश, त्याचं स्वातंत्र्य, त्याची ती प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, सगळं गुंडाळून ठेवलं, सगळं विकायला काढलं, सगळ्या देशाला आग लावायचं ठरवलं. वा.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून माझं एक आव्हान आहे की तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या आदेशानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला कंपनीत प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून इथं जाहीरपणे सांगतो, ठाम विश्वासाने सांगतो, 400 UPMPच्या भैय्यामध्ये कामगार आहे आणि तुम्ही तपासणी कराल का आता? म्हणजे तुम्ही फक्त नोटीस लावलं, हे फक्त लोकल माझ्या भूमिपुत्रांसाठी का? मग कंपनी सांगते की आमच्याकडे प्रवेशच नाही कर्मचाऱ्यांना, माझ्या भूमिपुत्रांना बाहेर ठेवायचं. हां, आणि परप्रांतीय कामगार मध्ये आणायचे, त्यांना अडवलं का सांगायचं त्यांच्या घर आहे मध्ये. अरे ही कंपनी आहे का कॉलनी आहे काय? तुम्ही सहकार सोसायटी तयार केली का मध्ये? हा, माझा प्रांतवाद मी करत नाहीये, परंतु जर कधी या कंपनीमध्ये ज्यावेळेस आग लागली, माझा तालुका धोक्यात होता, आम्ही मुठीत जीव घेऊन आमचे कुटुंबीय राहिले, त्यावेळेस जे भगोडे पळून गेले, महाराष्ट्र सोडून गेले, अशा भगोड्यांना माझ्या महाराष्ट्रामध्ये स्थान नको आहे. मी या माध्यमातून आवाहन करतो, मान्य जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही या नोटीसची तपासणी करा, बघा तुम्ही जरा काय सत्य आहे नक्की. माननीय विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम साहेब, तुमचं खूप चांगलं काम आहे, तुम्ही एक अधिकाऱ्यांमध्ये एक चांगल्या दर्जाचे अधिकारी आहे, माझा तुम्हाला कायम सॅल्यूट आहे. ज्या ज्या तक्रारी आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो तुम्ही 5 मिनिटात त्या लगेच सोडवल्या असतील. माझं तुम्हाला एक विनंती आहे साहेब, या याच्यामध्ये लक्ष घाला, काहीतरी कुठंतरी पाणी मुरतंय, दाल में कुछ काला आहे, म्हणून मी
नहीं, पुरी डाल ही काली है,
हां नक्कीच मी या माध्यमातून एक आव्हान करतोय की तुम्ही याची सखोल चौकशी करा आणि माझ्या भूमिपुत्रांवर अन्याय नाही झाला पाहिजे. माझ्या भूमिपुत्रांना कुठल्या परिस्थितीत अन्याय नको आहे. म्हणजे इथल्या भूमिपुत्रांना बाहेर ठेवायचं आणि परप्रांतीयांना मध्ये, म्हणजे हे नाही चालणार. आणि आम्ही प्रांतवाद पण करत नाहीये. माननीय मुख्यमंत्री साहेब, आमचा विकासाला विरोध नाही, परंतु आमच्या घरांवर बुलडोजर फिरवून जर तुमच्या विकासाचे मनोरे उभे राहत असतील, अशा विकासाच्या मी विरोधात आहे, अशा विकासाला आमचा विरोध आहे. मग आम्हाला बलिदान जरी आमचं द्यावं लागलं तरी आम्ही द्यायला तयार आहे. बघा आता हे हायड्रोलिक गेट काल बघा ह्याच पद्धतीनं बटन आहे त्यांच्या हातामध्ये, मी तिथं उभा होतो, त्यांनी जाणून बुजून, म्हणजे कुत्रं जरी मध्ये आले असतं तरी त्याला आपण वाचवलं असतं, परंतु यांना माणसाच्या सुद्धा जीवाची पर्वा नाही. आणि मेल्यानंतर पंचनामा म्हणतील अपघात झाला, आमचं गेट आहे आणि आम्ही चालू केलं, ते मध्ये येऊन उभे राहिले आणि काही झालं नसतं.
फक्त पैसा,
आणि आमच्या पुढाऱ्यांनी तर त्यांनी डोळ्यावर भात बांधिले, त्यांना काही दिसतच नाही, त्यांना काही घेणं नाही. एक तालुक्याचा पुढारी या भूमिपुत्रांसाठी इथे यायला तयार नसेल तर मी अशा पुढाऱ्यांचा सुद्धा निषेध करतो. जे पुढारी चांगले त्यांना माझा सॅल्यूट आहे, परंतु जे भ्रष्ट आहे असे भ्रष्ट पुढारी आणि भ्रष्ट अधिकारी हेच खरे देशाचे गद्दार आहे आणि हाच नारा, हेच खरे देशद्रोही आहे आणि हाच नारा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर घेऊन फिरतोय.
देशद्रोही.
तुम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं आम्हाला भूमिपुत्रांना पाठिंबा द्यायला आलात त्याबद्दल मी पूर्ण इगतपुरी तालुक्याच्या वतीनं आणि माझ्या भूमिपुत्र हो भूमिपुत्र फाउंडेशनच्या वतीनं तुमचे आभार मानतो.
तुमच्या सोबतच आहे, मी स्वतः जिल्हावासी आहे आणि आम्ही इंडस्ट्रियलायझेशनची मागणी करतो, औद्योगिकरण झालं पाहिजे.
झालं औद्योगिकरण, पण सगळा धंदाच होतोय, सगळा धंदाच होतोय आणि धंदाच केला जातोय.
मागे जा ना, नाव घ्या ना. हां, जा मागे.
इथं भूमिपुत्र वगैरे अजिबात कन्सेप्ट नाही.
नाही.
परिसरातल्या लोकांचा विकास तर अजिबातच नाही.
आणि विशेष म्हणजे ही जी जागा आहे, आपण हा जो रस्ता बघतोय, एक मिनिट असं मागे दाखवा, हा जो रस्ता बघतोय हा रस्ता पूर्ण ह्या मुंडेगाव गावातील ह्या आहे का ना, ह्या मुंडेगाव गावामधील ह्या याच्यामध्ये आहे, ह्या गावघराणामधून हा रस्ता आहे. म्हणजे इतकी भयान परिस्थिती आहे. आणि ह्याच हो हा रस्ता आणि ह्याच ग्रामस्थांना इथं रोजगार नाही, म्हणजे किती मनमानी असेल या कंपनीची, सांगा ना तुम्ही. आणि आमची लढाई या उद्योजकांच्या विरोधात नाही, <clears throat> हे आमचे शत्रू नाही आहे, मागेच जाणार, हे आमचे शत्रू नाही आहे, आमचे शत्रू कोणीच नाही आहे, आम्ही कोणाचे शत्रूही नाही आहे. परंतु जर माझ्या भूमिपुत्रांना जर तुमच्या इथं जर स्थान नसेल तर असे कारखाने आम्हाला नको आहे. तुम्हाला जर माझ्या महाराष्ट्रात म्हणजे जमीन महाराष्ट्राची, पाणी महाराष्ट्राचं, लाईट महाराष्ट्राची आणि रोजगार कोणाला, UP MPला, बिहारला, हां, असं कधी चालणार नाही. मी या माध्यमातून इगतपुरी तालुक्यातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना आवाहन करतो, आता आपण जागं व्हा. हा आपल्या अस्मितेची लढाई आहे, ही लढाई पूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या अस्मितेची लढाई आहे. जर इथं आपल्याकडे जर आपल्या मड्यावर छाताडावर पाय देऊन जर परप्रांतीय काम करत असतील आणि आपल्या मुलांना रोजगार नसेल तर अशा या व्यवस्थेचा, अशा सिस्टमचा, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांचा आणि भ्रष्ट पुढाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही या नोटीसचं चौकशी करा. माननीय आयुक्त साहेब प्रवीण गडाख साहेबांना माझी एक विनंती आहे, साहेब तुम्ही आहे ना खूप चांगल्या एका वेगळ्या कॅटेगरीमध्ये नागरिक तुमच्याकडे बघताय की एक चांगला प्रामाणिक अधिकारी म्हणून तुमच्याकडे बघताय. साहेब तुम्ही ह्या नोटीसची चौकशी करा. जरी इथं नोटीस लावलं एकही कामगारमध्ये जाणार नाही तर मग या कंपनीमध्ये 400 कामगारमध्ये काय करताय? दररोज असा लोंढाची लोंढा येतोय, तो का येतोय? मी या माध्यमातून त्याचा निषेध व्यक्त करतो आणि तुमच्याकडनं एक अपेक्षा की तुम्ही याची चौकशी कराल. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.